मित्रांनो, समोरच बघा वैभव शेठ, मोहिल शेठ सगळेजण आलेले आहेत देसाईच्या फाटीवरती, एक मानाचं मैदान. वैभव शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज म्हणजे बोलले जाते की मुंबईचं हिंद केसरी मैदान म्हणजे सावली मैदान देसाई. मागच्या वर्षी देखील या मैदानात प्रेक्षकांसाठी आपला नंदी आलेला आणि या वर्षी पण आलेला आहे. काय बोलताय?
नाही, मी मगाच्या मुलाखतीत मी सांगितलं मोहिलने की घाटावर आमचं पेडगाव, कोरेगाव, पुसेगाव असतं, तसं ह्या मुंबई भागात हे सावली मैदान असतं. मानाचं मैदान आहे मोठं आणि वर्षातून एकदाच भरतंय मैदान.
दादा बरोबर.
26 जानेवारीला.
आज आपला बकासूर आलाय, कसं काय नियोजन असणार आहे?
आज सचिन शेठ आणि मोहिल शेठ मामा यांना तिघांनाच माहित.
म्हणजे काय शर्यत वगैरे होणार आहे का?
हा, बघू आता, नाव कोणाचं पडलं तर फिरवायचं, नाही तर आपलं नाव देणार आहे.
दादा, या मैदानामध्ये थोडंसं लेट आलं आहे. मोहचं पण मैदान होतं, तिकडे पण तुम्ही गेला होता.
हो, तिकडं पण खूप जण म्हणजे नाही का, तिकडं पण आपण गेलो होतो, फेरा काढला बैलाला पहिला एक. आणि नंतर इकडं आलो.
कोणामध्ये काढलेलं फेरा?
हा, फेरा कुठला बैल होता?
गोटचा बैल होता.
गोटचा बैल होता टिपे म्हणून.
ओके, म्हणजे चांगली पाहिलेली का गाडी?
हो, चांगली पाहिली.
दादा, घोटचं नाव म्हणजे आता एक घोटचा सर्जा जो आपल्या तालमीत चांगला पळाला आहे आणि त्यांना देखील चांगलं वाटतं जेव्हा आपला बकासूर आणि घोटचा सर्जा एकत्र पळतात. या जोडीची फॅनबेस देखील तेवढीच मोठी आहे दादा, काय बोलताय?
हो, नाही, फॅन फॅमिली मोठी आहे जोडीची आणि फॅमिली आणि ह्या जोडणी चांगले चांगले पराक्रम केलेले आहेत.
हम्म.
त्याच्यामुळे कसं आहे, ही गाडीच पळती आणि तेही मालका त्याही घोटच्या मालकांचंही आपल्या बाक्यावरती तेवढंच प्रेम आहे.
हम्म.
आमचंही आम्हालाही तो तेवढाच बैल फेवरेट आहे.
दादा काय बोलताय बघा, आता ना तुम्हाला पण मुंबई क्षेत्रामध्ये आता तुम्ही लांब मारले, कोणाला माहीत नाही बकासूर आले, तरी पण थोडा थोडा कुठनं कुठनं वास काढत येतात.
त्याच्यामुळं हम्म. नाही, काय होतं की सकाळी बैल 7ला भरला होता, तिकडे जाऊन फेरा पळून परत इकडे आलाय बैल, बैलाला आराम नाही भेटत.
हां. हम्म.
त्याच्यामुळे आम्हाला पण बरोबर नाही वाटत फॅन फॅमिली बसून बैल लपून ठेवायला, पण बैलाला तर बैल आल्या आल्या बसलाय बघा.
हम्म. बरोबर.
पण आता गर्दी चालू आली की बैल काय बसत नाही.
दादा मग आता बघा मैदानात गेल्याच्या नंतर अख्खा मैदान फोटो काढण्यासाठी आणि इतर गोष्टीसाठी येणार आहे.
हो, नाही, थोडंसं पब्लिकने सहकार्य करा, बैलाला पळायचं असतं.
हम्म, हम्म.
मैदान झाल्याच्या नंतर आपण इथंच कुठेतरी थांबून तुमच्या सगळ्यांचे असं सगळ्यांचे फोटो काढून देऊ, वाटलं तर रात्र जाऊन द्यायचं, काय विषय नाही.
हम्म.
फक्त मागच्या मागच्या वेळेस बैल इथं आपला आहे ना हारून गेलेला आहे, त्यावेळेस आमची अपेक्षा आहे जिंकून जाण्याची.
नक्की दादा, मुंबई बिंजोड म्हटलं की थोडंसं पब्लिकचा हे पण येतं.
हो, थोडंसं सहकार्य केलं पाहिजे.
हम्म. नक्कीच या मैदानामध्ये आता बघा बरेचसे व्हॉलेंटियर्स आहेत, फाकून पण देत नाही आणि बरेचसे असे गोष्टी केलेल्या आहेत त्यांनी.
हो,
मैदान फाटी वगैरे बघितली का तुम्ही?
नाही, अजून गेलोच नाही, आत्ताच बैल उतरवला.
हम्म. दादा याच्यानंतरचं कधी असणार आहे म्हणजे मैदान आपलं बकासूरचं?
आमच्या घाटावरती चालूच असतात, आता शेठ सांगेल त्या दिवशी बैल येणार मुंबईला.
दादा बकासूरला बघा असं म्हणजे एक एक दिवस आड जरी काढलं ना आपण तरी पण तो सारखाच पळतात, पण कुठं ना कुठं तरी लोक लगे नावं ठेवतात की बाबा का पळवतायत, महादेवाचा नंदी आहे का पळवतात.
नाही, पहिल्यापासूनच आपल्या बैलाला गॅप चालत नाही, गॅप दिली की बैल पळत नाही.
हम्म. तो बैल असा आहे की शांत राहिला ना का तो रागीट होतो, राग राग करतो नुसता.
आता बैल आहे ना, बैल सगळ्यांनाच मारतोय, बैल रागीट झाला आता लय, त्याच्यामुळे त्याला आरामामुळे काय ते झालं.
हम्म. दादा आज आपल्या बकासूरला ना देव म्हणून सगळी मानतात.
चला घाटात
हां,
आई तिथं बस.
देव मग आता बैलगाडा क्षेत्रातला सगळे देवच आहे.
बरोबर. आणि अशी लक्ष्मी तुमच्या दावणीला झाले आज बघा व मोहिल शेठसोबत तुमचं पण नाव जोडलं जातं, बकासूरसोबत तुमचं पण नाव जोडलं जातं, नियोजन तुम्ही करताय.
नाही, बैलामुळेच आहे ते सगळं, बैलामुळेच आहे आज.
नक्कीच दादा, काय वाटतं येणाऱ्या कालामध्ये आपल्याला असं बकासूर पुन्हा होईल का? आता बघा तुम्ही एवढं
नाही अशी वस्तू परत होणार नाही.
तुमच्याकडे त्रिशूल आलाय, आणखी तुम्ही खरेदी करता, तुम्ही पण एक खरेदी केलेली आहे.
आहेत आहेत पाच सहा बैल आहे, पण त्यासारखं नाही होणार कोण.
नाही होणार नाही का?
आपल्याकच नाही, कोणाकच नाही होऊ शकत.
नक्कीच दादा, खूप खूप सारे शुभेच्छा असतील.
हो, धन्यवाद.
शर्यत झाल्याच्या नंतर आपण बाकीचं बोलू.
धन्यवाद.
धन्यवाद.